नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्रात काही ठिकाणी जल जीवन मिशन अंतर्गत स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा म्हणून संपूर्ण महायुती सरकार एक प्रयत्नशील आहे आणि एक प्रयत्नशील असताना तेच या ठिकाणी एक प्रयत्न असफल ठरल्याची बाब समोर आलेली आहे. ती म्हणजे माझ्या मागे तुम्ही बघू शकता, गत तीन दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला एक मांडवा येथील सरपंच, महिला सरपंच या ठिकाणी बसलेले आहे आणि शासनाचं धोरण आहे का घरोघरी स्वच्छ पाणी पुरवठा झाला पाहिजे आणि या शा यासाठी शासन
कटिबद्ध आहे. पण या ठिकाणी
ना या ठिकाणी आपण बघू शकतो का हे उपोषण या ठिकाणी चक्क बसलेले आहे आणि हे उपोषण करते ह्या महिला आहे आणि ह्या महिला असून या महिला सौ प्राजक्ता अनिल इंगोले ह्या सरपंच आहे आणि या ठिकाणी चक्क तीन दिवसापासून या ठिकाणी हे उपोषण सुरुवात झालेली आहे. तुम्ही आता त्या मंडपातून बाहेर आलेले आहे, काय चर्चा नेमकी काय झाली, काय निघालं नियोजन?
या जुना जो स्पॉट घेतला आहे त्यांना तो मान्य नाही आहे. आता तो आपण पुन्हा प्रशासनाला पत्र देतो आहे आणि नवीन सोर्सचं सर्वेक्षण करून त्यानुसार नवीन नवीन करून तिथून पाईपलाईनचं आता प्रोसेस आहे, आता ते समोर प्रोसेस सुरू करायची.
साहेब, मला एक सांगा, तुम्ही एक अधिकारी वर्गात तिथले म्हणजे जसं काही आपण जल जीवन मिशन अंतर्गत दलित वस्तीला पाण्यापासून वंचित आहे म्हणते आणि दूषित पाणी तिथं जात आहे म्हणते, यापूर्वीसुद्धा यांनी भरपूर असा पाठपुरवठा केला होता. नेमकं यांना उपोषणाला बसायची पाळी आली आहे, पण हे उपोषणाला बसले असता आता यांच्या मागण्या मान मान्य होणार का?
त्या दृष्टीने आम्ही पूर्ण प्रयत्न करू. सर्व अधिकार मला, पण आम्ही पूर्ण प्रयत्न करू आणि यांच्या पूर्ण मार्गा मार्गी लावू.
मार्गी आणि तरी एकंदर किती दिवस लागेल?
ते मी दिवस नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत.
दिवस कसं सांगू, मी प्रशासन आहे, माझ्या वरचे लोक आहे. लवकरात लवकर करायचा प्रयत्न करू.
नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकतो का बाजून उपोषण स्थळी आपण आलेलो आहे आणि उपोषण स्थळी आलो असता या ठिकाणी उपविभागीय अधिकारी अभियंता येथील अधिकारी घाणेकर साहेबांनी या उपोषणाला भेट दिली आणि भेट दिली असता या ठिकाणी आता उपोषण सुटण्याची सुद्धा वेळ आलेली आहे आणि त्यांच्या मागण्या मागण्या मान्य झाल्या की नाही झाल्या हे आपण उपोषणकर्त्याकडून सुद्धा आता जाणून घेऊया. या ठिकाणी उपोषण सुटले असता आपण ज्या उपोषणाला बसले आहे प्राजक्ता मॅडम त्यांच्यापासून जाणून घेऊया. ते एक सरपंच आहे, गत तीन दिवसापासून या ठिकाणी ते लढा देत आहे, पण आज त्यांच्या लढ्याला यश आलं की नाही त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल, उपोषण सुटलेलं आहे, काय मागण्या मागण्या मान्य झाल्या का?
आज आमच्या मागण्या पूर्ण झाल्या. ज्या आमच्या अटी होत्या त्या अक्का अक्कानं आमच्या मागण्या पूर्ण केल्या. त्याबद्दल आम्ही आज उपोषण अक्काच्या हातून सोडलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
त्याबद्दल धन्यवाद.
घाणेकर साहेबांनी काय आश्वासन दिलं,
सध्या तर काय दिलं काही माहिती.
काय वाटतं तुम्हाला, मागण्या मंजूर होणार का?
आम्ही आत्ताच आत्ताच पत्र घेतो मॅडम जवळून आणि तोपर्यंत त्यांना जाऊच देत नाही. आमची मागणी पूर्ण झाली तेव्हाच आम्ही समजू. आता सध्या व्हायची आहे, कारण का पत्र आल्यावर मी सांगेन डबल का मॅडम गेल्याशिवाय, मी पत्र घेतल्याशिवाय उपोषण सुटलं सुटलं त्यांच्या हाताने, पण पत्र देते त्या माझा विश्वास आहे त्यांच्यावर. तोपर्यंत मी इथंच थांबीन, तुम्ही पण इथंच थांबा. पुन्हा सांगते मी का आमची मागणी पूर्ण झाली.
मागणी पूर्ण झाली.
हो, अशी मी पुन्हा पुन्हा अधिक सांगते तुम्हाला.
ताई काय सांगाल ताई? ताई तुम्ही या ठिकाणी एक मध्यस्थी करून गत तीन दिवसापासून या ठिकाणी उपोषण सुरू आहे आणि या उपोषण तुम्ही येताच हे उपोषण सुटलेले आहे, काय सांगणार?
उपोषणाला बसलेल्या आहेत, तर त्यांच्या मागण्या त्यांच्या गावाच्या दृष्टीने होत्या, ती त्यांची काही वैयक्तिक मागणी नव्हती. तर गावाचा विषय असल्यामुळे आणि त्यांच्या मागण्या अतिशय रास्त असल्यामुळे आज आपण इथे सगळेजण एकत्र येऊन मध्यस्थी करून प्रशासकीय अधिकारीसुद्धा आले होते आणि त्यातून योग्य तो तोडगा निघालेला. आपण जे त्यावेळी ज्या लोकांनी हा सगळा प्रकार केला असेल त्याच्यावर इन्क्वायरी लावली पाहिजे आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी सुद्धा यांची मागणी होती. तर त्या संदर्भात बी डी ओ खारकर साहेबांनी आता तत्काळ पत्र देतात आहे. सी ओ मॅडमशी सुद्धा आपलं बोलणं झालेलं आहे आणि त्या लोकांवर नक्की कारवाई होणार. आणि महत्त्वाचा विषय आहे की त्यांना शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, तर त्याबद्दल मी त्यांना शब्द दिला आहे आणि त्यांनी दोघींनी माझ्या शब्दावर विश्वास ठेवून आज इथे उपोषण सोडलं, त्याबद्दल मी पण त्यांचे धन्यवाद देते. आणि गावकऱ्यांना पुन्हा एकदा मी आश्वस्त करते की त्यांना शुद्ध पाणी हे शंभर टक्के मिळणार. आम्ही पालकमंत्री साहेबांसोबत बोलू, आमदार साहेबांकडून करून हे लवकरात लवकर याच्यावर मार्ग निघून त्यांच्या गावचा जो पाण्याचा प्रश्न आहे हा आम्ही सोडवू.
ताई पण यापूर्वी त्यांनी पाठपुरवठा केला होता, जसं की उपविभाग अभियंता यांच्यासोबत यांनी कागदपत्र पण दिले होते, अमरावतीला पण दिलं होतं, पण त्यांना आज उपोषण बसायचे, आज तीन दिवस उपोषण बसलेले आहे. हे पा ह्या हा वेळ त्यांच्यावर आज जो आला आहे या वेळेबद्दल तुम्ही काय सांगू शकता? यामध्ये भाजपचीच ते एक ग्रामपंचायत आहे आणि तुमचीच ग्रामपंचायत आहे आणि तुम्ही यापूर्वी त्यांच्यासोबत पाठपुरवठा केला होता का नाही केला होता आणि त्यांना उपोषण बसण्याची वेळ आली, जर केला असता तर उपोषण बसण्याची वेळ आली नसती, काय सांगता?
याच्यामध्ये मी एक आवर्जून म्हणेन की आमचे जे कार्यकर्ते आहे ते स्वतःच्या मनगटावर जोर असल्यामुळे स्वतःचे प्रॉब्लेम पहिले स्वतःच सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि त्या दोन्ही महिलांनी अतिशय पाठपुरावा केला. पण जेव्हा आत्ता मला कळला, अगदी शेवटच्या क्षणी त्यांनी मला तो विषय सांगितला आणि तो मला वाटते रविवारी मला अनिल भाऊंनी सांगितलं, तर मी त्यांनाही म्हटलं आपण काढू याच्यातून मार्ग, पण त्यांनी ऑलरेडी नोटीस दिली होती, तर म्हटलं ठीक आहे, आता तुम्ही जी प्रोसिजर केली आहे तुम्ही ते करा. आणि म्हणूनच दोन दिवसामध्ये आपण याच्यावर मार्ग काढला आणि आम्ही प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी, प्रत्येकच सरपंचाच्या पाठीशी, त्यांच्या रास्त मागण्यांसाठी, सामान्य लोकांसाठी जर ते उभे राहणार असेल तर प्रत्येक क्षणी आम्ही त्यांच्या मागे नक्की खंबीरपणे उभे आहे.
नक्कीच ते काही एक येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे नगर परिषद आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, भा काँग्रेसचे सर्व जो काँग्रेस हा पक्ष आहे हा पूर्णपणे कामी लागलेला आहे, त्यांची रणनीती सुरू झाली आहे, पण भाजपची अद्यापपर्यंत रणनीती थांबलेली आहे, नेमकं काय सांगाल?
रणनीती जर सगळ्यांना सांगून ठरवू तर ती रणनीती कशाची राहील? मग आमची आमची रणनीती व्यवस्थित चालू आहे. आमचा कार्यकर्ता अगदी प्रत्येक तळागाळातला कार्यकर्ता बरोबर कामी लागला आहे. त्याला प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे की मला काय जबाबदारी आहे आणि मी काय करायला पाहिजे. आमचा प्रत्येक कार्यकर्ता कामी लागलेला आणि शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा झेंडा परत चांदूर नगर परिषद आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद इथे नक्की फुलणार.
नक्कीच या ठिकाणी अक्का उर्फ अर्चना रोठे अडसड यांनी आपल्याला पूर्णपणे नगर परिषद आणि उपोषणाबद्दल सविस्तर माहितीसुद्धा दिलेली आहे. तर अशाच बातम्या मिळवण्यासाठी तुम्ही आजच एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्र बातमीला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.